Hi guys, welcome to Priyanka's art and craft. nath making व्हिडिओच्या सिरीजमधील ही 9वी प्रकारची नथ आपण आज पाहत आहोत. तर ही सुंदर आणि ठसठशीत अशी नथ घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ही 20 गेज वायर, त्यानंतर ही 30 गेजची वायर म्हणजे 0.3 mm साईजची वायर, त्यानंतर 2 mm साईजचे मोती आणि हे 2 mm साईजचेच परंतु ड्रॉप शेप म्हणजे गहू आकाराचे मोती, त्यानंतर हे रेड कलरचे क्रिस्टल आपल्याला इथे लागणार आहेत आणि ग्रीन कलरचा हा कुंदनसुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हे 1 mm साईजचे गोल्डन मणी इथे लागणार आहेत आणि प्लायरची सुद्धा आपल्याला याच्यासाठी आवश्यकता पडणार आहे. तर ही प्रेसची नथ तयार करताना सुरुवातीला आपण ही 20 गेजची वायर आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी इथे कट करून घेणार आहोत आणि या घेतलेल्या वायरला अशा पद्धतीने प्लायरच्या साहाय्याने गोल लूप पण आपण इथे बनवून घेणार आहोत. हे आधीच्या सर्व नथींच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलेच आहे, त्यामुळे हे थोडेसे मी इथे फास्ट दाखवत आहे की ही 30 गेजची वायर आपण बेस वायरवरती व्यवस्थित गुंडाळून इथे अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर पुढे आपण हा ग्रीन कलरचा कुंदन या छोट्या वायरमध्ये म्हणजे 30 गेजच्या वायरमध्ये अशा पद्धतीने ओवून घेतलेला आहे आणि हा ओवलेला क्रिस्टल आपल्याला बेस वायरवरती म्हणजे 20 गेजच्या मोठ्या वायरवरती अशा पद्धतीने पिळी देऊन व्यवस्थित इथे अटॅच करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कुंदन इथे व्यवस्थित अटॅच झाल्यानंतर आपण या कुंदनच्या बाजूने याला गहू मोती आणि गोल्डन कलरचे छोट्या साईजचे म्हणजे 1 mm साईजचे मोती इथे अटॅच करून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी ही वायर कुंदनच्या छोट्या छिद्रामधून पाठीमागील बाजूस अशा पद्धतीने पास करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण या वायरमध्ये ही गहू आकाराच्या मोती इथे ओवून घेणार आहोत. इथे तुम्ही उभ्या मोत्यांऐवजी उभे असे गोल्डनचे मणीसुद्धा इथे यूज करू शकता. हे पहा, मी इथे मोती ओवून घेतल्यानंतर एक गोल्डन बीड इथे ओवून घेतलेला आहे जो की 1 mm साईजचा आहे. त्यानंतर हे फिक्स करण्यासाठी आपण याला मोती हा बाजूला सरकवून ही जी रॅपिंगची वायर आहे ती आपण या गहू मोत्यामधून परत एकदा पाठीमागील बाजूस पास करून घेणार आहोत. म्हणजे ही आपण उलटी बाजूने याला इथे ओवून घेणार आहोत, म्हणजे या उभ्या मोत्यावरती हा गोल्डन मोती इथे घट्ट अटॅच होईल. हे पहा, अशा पद्धतीने वायर इथे ओढून घेऊन मी व्यवस्थित हा मोती इथे अटॅच करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपण इतरही मोती इथे अटॅच करून घेणार आहोत, परंतु प्रत्येक मोती ओवताना आपल्याला अशा पद्धतीने कुंदनच्या छिद्रामधून वायर पास करून घ्यायची आहे आणि सेमच पद्धतीने परत आपण याला मोती इथे अटॅच करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने कुंदनच्या पूर्ण बाजूने आपण हे सर्व मोती इथे अटॅच करून घेणार आहोत. इथे तुम्ही उभे मोती जर आवडत नसतील तर मोठ्या साईजचे म्हणजे 2 mm साईजचे गोल मोतीसुद्धा इथे अटॅच करून घेऊ शकता.
शिवाय अशाच प्रकारचे परंतु थोडेसे साईजला मोठे असणारे उभे मोतीसुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही इथे अटॅच करू शकता. नथ बनवण्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य तुम्हाला ज्वेलरी मेकिंगचे मटेरियल ज्या दुकानात मिळते तिथे मिळेल किंवा हे सर्व साहित्य तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. हे पहा, मी इथे दोन मोती अटॅच करून तुम्हाला दाखवलेले आहेत. याच पद्धतीने मी पूर्ण मोती इथे अटॅच करून घेणार आहे, परंतु वरील बाजूस एक मोती अटॅच करताना तो मात्र आपल्याला इथे वेगळ्या पद्धतीने अटॅच करायचा आहे. हा मोती अटॅच करताना इथे आपल्याला कुंदनमध्ये आडव्या पद्धतीने इथे वायर पास करून घ्यायची आहे, म्हणजे कुंदनच्या दोन छिद्रामधून अशी आडवी वायर इथे पास करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे उभ्या आकाराचा मोती ओवून घ्यायचा आहे. आणि हा मोती ओवून झाल्यानंतर गोल्डन मोतीसुद्धा ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो ओवून झाल्याच्या नंतर आपल्याला आधीच्या पद्धतीने आपल्याला रिटर्न वायर इथे पास करून घ्यायची आहे. आणि हे वायर पास करून घेतल्यानंतर फक्त ही मोती आपल्याला व्यवस्थित कुंदनवर अटॅच होण्यासाठी याला गोल पीळ इथे देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागील वायरसोबत आपल्याला हे वायर रॅपिंग इथे करून हा मोती या वायरवरती फिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे वायर गुंडाळून घेत आहे. हा वरील मोती इथे अटॅच झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच सेम पद्धतीने हे मोती इथे कुंदनच्या बाजूने अटॅच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे कुंदनचे साईडने मोती असलेले फ्लावर्स आपले इथे रेडी झालेले आहे. हे सर्व ओवून झाल्यानंतर आपण लास्टचा मोती इथे लावून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण लास्टचा मोती इथे खालील बाजूस लावून घेत आहोत. अशाच प्रकारचे नथ मेकिंगचे इतरही सर्व व्हिडिओज म्हणजे यापूर्वी मी अपलोड केलेले सर्व नथींचे प्रकार जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती टच करून ते सर्व प्रकार नक्की पहा. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व मोती इथे अटॅच करून झाल्यानंतर एक्स्ट्राची वायर ही खालील बेस वायरवरती व्यवस्थित गुंडाळून आपल्याला इथे हे फिक्स करून घ्यायचे आहे आणि हे सर्व वायर भोवती हे आपले फ्लॉवर इथे फिक्स झालेले आहे. त्यानंतर एक्स्ट्राच्या वायरमध्ये आपण 1 mm साईजचे हे गोल्डन मोती इथे ओवून घेणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या मोठ्या साईजच्या नथींची खूप क्रेज आहे आणि शिवाय हा नथ हा पारंपरिक जो दागिना आहे याच्यामध्ये खूप सारे व्हेरिएशन सध्या आलेले आहेत. त्यामुळे या सर्व डिझाईन जर तुम्हाला ट्राय करायच्या असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या नथी घरच्या घरी बनवून त्याचा आनंद घेऊ शकता. तसेच ह्या नथी तुम्ही ऑनलाईन विकून त्याच्यातून पैसेसुद्धा कमवू शकता. हे पहा, मी इथे गोल्डन मनी ओवून झाल्यानंतर जो पान आकाराचा कुंदन आहे त्याच्याभोवती अशा प्रकारे याचे सर्कल इथे तयार करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला कुंदनच्या साईज एवढे मोती ठेवून एक्स्ट्राचे मोती इथे कमी करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही वायर नथीच्या बेस वायरवरती अशा पद्धतीने घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर या मोत्यांवरती आपण इथे वायर रॅपिंग करणार आहोत. हे वायर रॅपिंग करण्यासाठी 3-3 गोल्डन मोती आपण एका रॅपमध्ये इथे घेणार आहोत. 3 मोत्यांभोवती अशा पद्धतीने वायर गुंडाळल्यानंतर आधीच्या रॅपमधील एक मोती आणि पुढील 2 मोती अशा पद्धतीने 3 मोती परत एकदा रॅपिंगमध्ये आपण इथे घेणार आहोत. असेच सेम मेथड यूज करून प्रत्येक वेळी पाठीमागचा एक मोती आणि पुढील 2 मोती असे आपण इथे रॅपिंगमध्ये घेऊन व्यवस्थित ही गोल्डन वायर ह्या मण्यांभोवती रॅप करून घेणार आहोत, जेणेकरून हे मोती आपल्या नथीवरती व्यवस्थित अटॅच होतील आणि घट्ट पॅक झाल्यानंतर हे हलणार नाहीत. शिवाय याला कुंदनचा व्यवस्थित आकारसुद्धा या रॅपिंगमुळे इथे मिळतो. अशाच पद्धतीने आपण सर्व मोत्यांच्या भोवती हे रॅपिंग इथे करून घेणार आहोत. जर तुम्ही हे व्यवस्थित पाहून एकदा जरी ट्राय केले तर तुम्हाला ही नथ अगदी पटकन बनवता येईल आणि फारसे काही अवघड नसल्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन स्वतःसुद्धा इथे बनवू शकता. ह्या नथी हँडमेड असल्यामुळे या नथींची ऑनलाईन प्राईससुद्धा खूप जास्त आहे. त्यामुळे जर 700 ते 2000 पर्यंतच्या या नथी तुम्ही अगदी कमीत कमी खर्चामध्ये घरच्या घरी बनवू शकत असाल, स्वतः तयार केल्याचा आनंदसुद्धा या नथी बनवून तुम्हाला मिळणार आहे. शिवाय पैशांचीसुद्धा बचत होणार आहे आणि घरच्या घरी बनवल्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्न आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या नथींचा आनंद घेऊ शकता. अशा प्रकारच्या नथी तुम्ही आता येणाऱ्या महालक्ष्म्यांच्या सणासाठी सुद्धा बनवू शकता, जेणेकरून तुम्ही महालक्ष्म्यांना अशा सुंदर नथींनी सजवू शकता. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत 8 प्रकारच्या नथींचे डिझाईन शेअर केलेले आहेत, त्याचेसुद्धा सर्व व्हिडिओज नक्की पहा आणि ते सर्व तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हे पहा, आपले फ्लॉवर हे इथे वरील बाजूचे रेडी झालेले आहे. त्यानंतर आपण इथे गोल्डन कलरचा क्रिस्टल बेस वायरवरती ओवून घेतलेला आहे. त्यानंतर जी साईडची 30 गेजची वायर आहे त्या छोट्या वायरमध्ये आपण 2 mm साईजचे हे मोती 7 इथे ओवून घेणार आहोत आणि या 7 मोत्यांचा एक गोल आपण इथे बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा गोल बनवून घेतल्यानंतर आपण वायरच्या साहाय्याने याला बेस वायरवरती व्यवस्थित पीळ देऊन इथे अटॅच करून घेणार आहोत. ही वायर आपण इथे व्यवस्थित गुंडाळून घेतलेली आहे. इथे आपली वायर ही संपलेली आहे, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्राची वायरसुद्धा या नथीमध्ये जोडू शकतो. ही पहा, मी अशा पद्धतीने एक्स्ट्राची वायर इथे खालील बाजूस बेस वायरवरती गुंडाळून अटॅच करून घेतलेली आहे आणि जेवढी वायर आपल्याला हवी आहे तेवढी इथे आपण अंदाजाने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे हे जे तयार केलेले मोत्यांचे राऊंड आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जशी आपण आधी वायर रॅपिंग केलेली आहे त्याच सेम मेथडने इथे वायर रॅपिंग करून हे फ्लावर इथे फिक्स करून घेत आहे. परंतु यामध्ये मी 3-3 मोत्यांचे रॅप न घेता 2-2 मोत्यांचे रॅप घेतलेले आहेत आणि प्रत्येक वेळी पुढचा एक मोती घेऊन पाठीमागचा एक मोती इथे रॅपिंगमध्ये ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे वायर रॅपिंग करून हे इथे मोत्यांचे फ्लावर तयार करून घेणार आहोत. ही वायर रॅपिंगची पद्धत अगदी सोपी आणि सहज आहे. तुम्ही एकदा जर करून पाहिले तर तुम्हाला पटकन समजून येईल.
अशा प्रकारे वायर रॅपिंग केल्यामुळे हे सर्व मोती आपल्या नथीवरती अगदी फिक्स बसतात आणि त्यांचा आकारसुद्धा बदलत नाही. व्यवस्थित जो आपण आकार इथे त्यांना दिलेला आहे तो इथे आकार कायम राहतो. आणि शिवाय वरील बाजूस आलेल्या या गोल्डन तारासुद्धा नथीच्या सौंदर्यामध्ये आणखीनच भर पाडतात. हे पहा, जर कुठे सैल झालेले असेल तर अशा पद्धतीने आपण ही वायर पाठीमागील बाजूस ढकलून याला व्यवस्थित आकार इथे देऊन घ्यायचा आहे. इथे आपले वायर रॅपिंग कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर मी एक्स्ट्राची वायर खालील बाजूस अशा प्रकारे गुंडाळून पण घेतलेली आहे. त्यानंतर आपण याला फ्लॉवरला आणखीन डेकोरेट करण्यासाठी हे 1 mm साईजचे मोती यामध्ये ओवून घेणार आहोत आणि हे मोती आपण इथे 3-3 ओवून घेतलेले आहेत आणि 2-2 मोत्यांच्या मधून ही वायर पास करून हे 3-3 मोती आपण प्रत्येक 2 मोत्यांच्या मधून इथे बसवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्वच 2-2 मोत्यांच्या मध्ये आपण हे 3-3 गोल्डन मणी उभे असे इथे बसवून घेणार आहोत. यामुळे आपल्या नथीला आणखीनच सुंदर असा लुक इथे येणार आहे. नथ बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी तुमच्या कॉमेंट्सची वाट पाहत आहे. जर तुम्ही मला कॉमेंट करून सांगितले तर मला आणखी नथींचे व्हिडिओज किंवा इतरसुद्धा व्हिडिओज बनवण्यासाठी छान प्रोत्साहन मिळते. त्यामुळे प्लीज कॉमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला हे कसे वाटले. जर यामध्ये काही तुम्हाला त्रुटी किंवा अडचणी येत असतील तर त्यासुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की विचारू शकता. हे अशाच प्रकारे आपल्याला सर्व 2-2 मोत्यांच्या मधून 3-3 उभे असे गोल्डन मोती इथे अटॅच करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले इथे सर्व मोती अटॅच करून झालेले आहेत. त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती खालील बाजू अशा प्रकारे आपण गुंडाळून इथे घट्ट अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर एक ऑरेंज कलरचा क्रिस्टल मी इथे घेतलेला आहे. इथे तुम्ही रेड, ग्रीन तुमच्या आवडीनुसार कोणताही रंग इथे निवडू शकता. शिवाय हीच वायर रॅपिंगची सेम मेथड यूज करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आणि आकारांच्या मोठ्या किंवा छोट्या आकाराच्या नथी इथे तुम्ही वेगवेगळे मोत्यांचे साईज यूज करून बनवू शकता. तसेच इथे मी जे मोती यूज केलेले आहेत तिथे तुम्ही गोल्डन मण्यांचा वापर करून वेगवेगळ्या नथी बनवू शकता. तसेच मोत्यांच्या ऐवजी तुम्ही इथे सेम साईजचे क्रिस्टलसुद्धा यूज करू शकता. क्रिस्टल हे तुम्ही तुमच्या साडीच्या मॅचिंग अकॉर्डिंग वेगवेगळे यूज करून नथींचे वेगवेगळे प्रकारसुद्धा इथे बनवू शकता. सध्या जर तुम्ही इंस्टाग्राम रील किंवा इतर जे पैठणीचे ॲड करणाऱ्या कंपनीज आहेत त्यांच्या व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये तुम्हाला सर्रास अशा मोठ्या साईजच्या नथी पाहायला मिळतील. या सर्व नथी कस्टमाइज करून मिळतात. शिवाय खूप महागड्या अशा या नथी आपल्याला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी थोडेसे प्रयत्न करून या नथी बनवून याचा आनंद घेऊ शकता. तसेच तुमच्या मैत्रिणी आणि फॅमिली मेंबर्सनासुद्धा हे नथ मेकिंगचे व्हिडिओज नक्की शेअर करा, म्हणजे त्यासुद्धा या नथींचा आनंद घेऊ शकतील. तर मग यावर्षीच्या महालक्ष्मी आणि दसऱ्याच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारच्या नथी नक्की ट्राय करा. शिवाय अशा ब्रॉड साईजच्या नथी तुम्ही काठपदर साड्या, पैठणी साड्या तसेच इरकल आणि खणसाडीवरती सुद्धा यूज करू शकता. आणि ही ब्रॉड आकाराची हटके लुक देणारी नथ तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.